कामगार संच भांडी वाटपची तारीख आतापर्यंत जाहीर झालेली नसल्यामुळे सर्व कामगारांना कळवण्यात येते की ज्या GRनुसार तारीख आता ठरवली जाणार असल्यामुळे सर्व कामगारांना आता कळवण्यास येत आहे की तारीख जाहीर झाल्यावरच भांडी संच वाटप होणार आहे. त्या तारखेला गव्हर्नमेंट GRनुसार आपल्या भांडी संचाच्या वाटपाची तारीख जाहीर झाल्यास तुम्हाला कळवण्यात येईल. तोपर्यंत कोणतीही तारीख आत्तापर्यंत शासनाने जाहीर केलेली नसल्यामुळे सर्व कामगारांनी आपली संच वाटपाची तारीखीचा ठराव अजून मंजूर झालेला नसल्यामुळे सर्व कामगारांना आता ज्यावेळेस तारीख ठरवली जाईल त्यावेळेस आपल्या इथे कॅम्प घेतला जाईल, त्याद्वारे तुम्हाला संच वाटप होणार असल्यामुळे सर्व कामगारांनी याची नोंद घ्यावी. यापूर्वी झालेले संच वाटपाची तारखेद्वारे सर्व काम झालेले, आता यापुढे कोणत्याही तारखेला संच वाटप झाल्यास तुम्हाला कळवण्यात येईल व पुढे त्या तारखेचा GR टाकवला जाईल.